बघा, हे तीन कार्टून कसे इकडं खेळत बसले आहे गेम्स.
हे थांब मला.
ए हाय शंभू.
डायनासोर आलाय, डायनासोर आलाय, डायनासोर आलाय, डायनासोर आलाय.
शंभू खूपच बिझी आहे गेम खेळण्यात कृष्णासोबत आणि राधासोबत.
हे बघ, हा लपला होता, हा लपला होता, डायनासोर मी म्हणलो होतो.
तर बघा, ही आहे पूजाताईची बेडरूम.
इथं लपला बेटा ना, घे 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 घे.
इकडे आहे गॅलरी.
चार झाले, चार डायनासोर मारले.
तर बघा, तुम्ही त्यांच्या व्हिडिओमधून बघतच असाल त्यांची रूम, तर आज माझ्या व्हिडिओमधून बघा.
पॉइंट भेटेल आपल्याला. होय, मागं तर एक डायनासोर. मागं नाही आला.
तर चला, आता आपण पियू सोबत जरा गप्पा मारूया. पियू, काय करतीस?
जुळत जुळत.
काय करती? हाय कर, हाय हाय.
पिवल्या पिवल्या, हाय कर का बाळा.
बाबा, पप्पांसोबत बोलती, पप्पांसोबत बोलती.
काय ग पिऊ, तुला कुठं नेऊ? माझ्या संग घेऊन जाऊ? एवढं काजळ कोणी भरलंय तुला?
पप्पांचा डायलॉग.
तिने हाताने चोळलंय चांगलं होतं काजळ ते हाताने
हा? <laughs>
पियू, तुला कुठे नेऊ?
हाताने चोळलंय ते.
हा. हाताने चोळलंय का काजळ? तिला लावल्याशिवाय हाताने चोळलं. कशा हसते, कशा हसते, कशा हसते, कशा हसते पिवल्या. चला.
तिला बाहेर निघायचं तिला.
अगं तुला झोपायला टाकलंय झोळीत, बसायला नाही टाकलं. झोप. अय पिवड्या.
पियू, इकडे बघ, इकडे.
पिऊ पिऊ नाही बोलणार आता, तिला झोपेचा टायमिंग आहे.
हा.
आपा तसं का बसलाय तुम्ही? बसलोय बाबा. धरा.
कोणते गेम?
गेम.
हा का? आणि कधी कृष्णा?
होय, कुठं आलाय डायनासोर रे?
कृष्णा कधी खेळायचा?
हो, तिकडं गणके गणके
होय कृष्णा, कृष्णा, अरे
मारायलाच लागले तो मोठा. याला मार, थांब, याला मारतो,
हा का?
होय, त्याला मी मारलं.
हो का?
म्या का बाई डायनासोरला मारलं म्या मारले ह्या डायनासोर.
आणि कृष्णा कधी खेळायचा असे गेम? होय कृष्णा, कृष्णा, तू कधी खेळायचा असे गेम?
म्या मारले ह्या डायनासोरला.
कृष्णा काही बोलायला मागत नाही.
किती डायनासोर आणि इथं दाब नाही इथं वरती जावायचं. मी जिंकलो.
शंभू, मजा आली कृष्णाला भेटून थोडी का?
मी चार, मी पाच, मी 6 पॉइंट मारले.
किती मजा आली कृष्णाला भेटून? लई का थोडी?
लई.
लई का?
इथं टच कर. वा.
राधाच्या घरी जायचं का?
हा.
राधाच्या घरी जायचं का? कधी जायचं?
कधी बी थांबतो तर इकडे कर, इकडे कर.
राधा, येऊ का आम्ही तुमच्या घरी? आम्ही तुमच्या घरी येऊ का? कधी येऊ? आम्हाला घेऊन जाशील ना?
तुझ्या बाप्पाचं नाव आम्हाला माहिती आहे, माहिती ना आपल्याला हे तुझ्या बाप्पाचं नाव.
हा, आपण व्हिडिओ बघतो ना.
आम्ही किती
तर बघा, इकडे चाललं आहे यांचं जेवण. कसं झालं जेवण हो?
अरे, किती स्पीड लावतो.
ये जेवायला.
<laughs> आवडलं का जेवण?
हो.
रात्री पण आम्ही वांग्याची भाजी आणि मेथीची भाजी खाल्लेली, खूप छान बनवलेली पूजाताईंनी.
गाडीला लावायचं सगळं.
तर शंभू आणि कृष्णा खेळतो इकडे गेम. ते काय गेमचा नाद सोडणार आज.
नाही, गाडी पेटली पाहिजे त्याची आखी.
तर बघा, हे आहे पांडुरंग सरांचं ऑफिस. हे अशी त्यांची यूट्यूबवर प्रगती आहे. कृष्णाच्या गमती जमती, pandurangwaghmare comedian. आणि इकडे काय, pandurangwaghmare film production आणि वरती pandurangwaghmare comedian. तर इकडे आला आहे सागर. सागर, काय चाललंय?
काय नाही, आता एडिटिंग करायचं.
हो का? एडिटिंगचं काम तुझ्याकडे असतं का?
तो काय दोघं बी करतो मामा.
हो का? आणि कधी कधी शंभू पण करतो ना?
हा, शंभू बडवे असतो.
बघा, शंभू आणि कृष्णा खेळतो इकडे सायकल.
मला येते चालली डबल चिक. येते डबल.
कृष्णा, येते का सायकल चालवायला? दाखव बरं चालवून.
मला येत नाही.
दाखव ना चालवून.
मला येते चालवता.
नाही येत चालवायला तुला?
नाही.
शंभू, चालव बरं तू.
उतर.
दे बरं शंभूकडं.
मला पण येत नाही.
तुला पण नाही येत का?
नाही. मी पडत. थांब, एकदा धक्का लाव.
ए, लय फास्ट नको चालू राहतो.
शंभू, स्पीडने नको जाऊ, ये पाठी. मग काय कृष्णा, लय आवडली तुला सायकल? सरप्राईज दिलं ना पप्पाने तुला सायकलचं ना? होय कृष्णा, प्रँक केला ना सायकलचा तुझ्यासोबत?
हा, मी बघितलं.
तू पण बघितला ना? तर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काही म्हणणं नाही.
ना तुला सायकल येत नाही, मग ते चाक का काढले पाठचे रे? पाठीमागचे चाकं ठेवायचे की.
ब्रेक गायब.
ते पाठीमागचे चाकं का काढले?
दाबून नाही.
हा का?
हा.
काय तू नीट खेळत पण नाही, चालवत पण नाही, ब्रेक पण गायब करतो.
दाबत.
शंभूनी कृष्णाची सायकल दमवली. सारखं घेऊन पळत होता सारखं कृष्णाची सायकल. त्याला चालवायला पण खूप चांगली यायला लागली कृष्णाची सायकल. केलं. पियू, ए पियू, पिवड्या, बघा पियू कशी बसली आहे, भीती वाटते म्हणून पकडून पॅक. पियू, पियू, काय करतीस? काय करती? उभी राहती? उभी राहिली बघा पियू, उभी राहिली. नाही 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 नाही. हाय फ्रेंड्स, तर बघा मी आज पूजाताईची साडी वेअर केली आहे आणि पूजाताईंनी पण मस्तपैकी साडी छानपैकी वेअर केली आहे. तर मला बनवायचे आहेत त्यांच्यासोबत रील्स. तर बघा मला साडी कशी दिसते आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा वैशाली ताई सोबत पण रील्स बनवायचे आहे मला, तर त्या पण इकडे तयार होत आहेत आता सध्या. तर त्यांचा पण चालला आहे मेकअप. पूजाताईंनी अशी साडी वेअर केली आहे.
हा, मी पण साडी घातली आज, जरा वेगळी घातली. रोज सारखे सारखे तीच साडी असते.